राज्यभर सध्या निवडणुकीचा जोरदार माहोल आहे. सगळे पक्ष प्रचारात जोरात गुंतलेले आहेत. कुठे सभा, कुठे रॅल्या, सगळीकडे निवडणुकीची धामधूम. काही ठिकाणी तर नगरसेवक बिनविरोध निवडून आले. अशातच पवारांच्या बारामती तालुक्यातल्या माळेगावमध्ये निवडणुकीला गालबोट लावणारी धक्कादायक घटना घडली आहे. इथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नगराध्यक्षांवर जीवघेणा हल्ला झालाय. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकदम खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार माळेगावचे नगराध्यक्ष Nitin Tavare यांना काही जणांनी मारहाण केली आहे. हल्ल्याचं नेमकं कारण काय अजून स्पष्ट झालेलं नाहीये. पोलिसांकडे तक्रार देण्यासाठी ते गेले असताना त्यांना उपचारासाठी रुग्णालयात पाठवलंय. गुन्हा दाखल झाल्यानंतर सविस्तर माहिती देऊ असं पोलिसांनी सांगितलंय. पण हा हल्ला राजकीय वादातून झाला असावा अशी चर्चा सुद्धा त्या परिसरात रंगली आहे. या सगळ्या प्रकारावर खासदार सुप्रिया सुळे यांनीही ट्विट करून आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्या म्हणाल्या आहेत की माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीची निवडणूक लढवीत असतानाचा राग मनात धरून समाजकंटकांनी Nitin Tavare यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. निवडणूक लढवणे हा नागरिकांचा हक्क आहे. या हक्कावरच हल्ला करून विरोधकांचा आवाज दाबण्याचा हा प्रकार संतापजनक आहे. आम्ही या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी अशी शासनाकडे मी विनंती करते. तसंच सोलापूरच्या अनगर नगरपंचायतीत आणि धुळे जिल्ह्यातल्या दोंडाईच्या नगरपंचायतीत तर नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आलेत. बाकी ठिकाणी 2 डिसेंबरला मतदान होणारच आहे, म्हणून प्रत्येक जिल्ह्यात जोरदार तयारी सुरू आहे. पक्ष सगळीकडे शक्ती प्रदर्शन करताना दिसत आहेत.